लाल्या. माझं घर भेंड्याचं आणि त्याचं शेकारल्यालं सपर पाहून मला कधीच प्रश्न पडला नाही. खूप शांततेत ऐका. माझं घर भेंड्याचं आणि त्याचा शेकारलेलं सपर पाहून मला कधीच प्रश्न पडला नाही. पण प्रश्न पडला तेव्हा, अरे बाप गेला तरी लाल्या का रडला नाही? तसा लाल्या मला त्याच्या घरी कधीच नेत नव्हता आणि मी किती हट्ट केला तरी माझ्या घरी येत नव्हता. माझ्या सायकलच्या कॅरियरवर मी आणि चालवायला नेहमी लाल्या असायचा. वर्गात सुद्धा माझ्या शेजारी रोज लाल्या बसायचा. लाल्याच्या इजारीवर पडलेल्या छिद्रांना मुलं फार हसायची आणि थिगळ जरी लावलं तरी छिद्र पुन्हा दिसायची. मग मी माझी जुनी झाली सांगून, मग मी माझी जुनी झाली सांगून लाल्याला इजार नेऊन द्यायचो. मग मी माझी जुनी झाली सांगून मला नवीन इजार घ्यायचो आणि आईला विचारून जुनी झालेली लाल्याला नेऊन द्यायचो. तेव्हा त्याच्या गळ्यात पडलेल्या गरिबीवर मला कधीच प्रश्न पडला नाही. पण प्रश्न पडला तेव्हा बाप गेला तरी लाल्या का रडला नाही? तसा लाल्या फार हुशार, तसा लाल्या फार हुशार, सरांना नेहमी उत्तर द्यायचा आणि माझे पुस्तक वापरून लाल्या वर्गात पहिला यायचा. तसा लाल्या फार हुशार, सरांना नेहमी उत्तर द्यायचा आणि माझे पुस्तक वापरून लाल्या वर्गात पहिला यायचा. लाल्याचं फडक्यातलं जेवण माझ्या डब्यातल्या जेवणाला नेहमी जड असायचं. त्याच्याकडं चटणी भाकर, माझ्याकडं गोड असायचं. लाल्याची आई मजुरीनं कधी कधी आमच्या घरी येत होती. लाल्याची आई मजुरीनं कधी कधी आमच्या घरी येत होती आणि बाळ ये ना घरला कधी असं आमंत्रण हळू आवाजात देत होती. तेव्हा गेलो त्याच्या घरी, तेव्हा गेलो त्याच्या घरी. बाप असून सुद्धा लाल्या सप्पर शेकारत होता आणि मित्रा जमल का रे तुला हे असं आनंदानं विचारत होता. तेव्हा पाहिलेल्या परिस्थितीवर मला कधीच प्रश्न पडला नाही. पण प्रश्न पडला तेव्हा बाप गेला तरी लाल्या का रडला नाही? आणि शेवटच्या चरणात एकदा माझ्या घरी लाल्या आनंदानं आला होता. एकदा माझ्या घरी लाल्या आनंदानं आला होता. तेव्हा बापासमोर कुणीतरी पिऊन धिंगाणा केला होता. तेव्हा त्या पेताडाला बापाने चापकाचे फटके दिले. लाल्या म्हणे, काय मित्रा तू तर मलाच चटके दिले. मी म्हटलं, लाल्या अरे असे गावात अमाप आहे. लाल्या म्हणे, हो रे मित्रा, गेलेला असाच माझा बाप आहे. आईचं कुंकू असून सुद्धा पुसल्यागत दिसतं रे, आईचं कुंकू असून सुद्धा पुसल्यागत दिसतं रे. पेताड माणूस घरात असल्यावर सगळं असंच असतं रे. तेव्हा मला भेटलं उत्तर. पुन्हा हा प्रश्न कधीच पडला नाही की बाप गेला तरी लाल्या का रडला नाही, की बाप गेला तरी लाल्या का रडला नाही. अशा परिस्थितीतून सुद्धा गरिबीतून वर आलेली खूप मुलं आहेत.
दोन खोल्या, दोन भेंड्याचं घर होतं आमचं, फक्त मातीचं घर सर. आता बंगला झालाय, सगळं झालं. संस्कार वगैरे हे आईवडिलांकडून येतात म्हणतात, पण ते संस्कार पुढं रुजू होण्यासाठी मुलांना भेटलेली संगत खूप महत्त्वाची असते. तुमचा मित्र बिडी काही करत असेल, डोळा मारत असेल, थांबवा त्याला. काही कुणी असो त्याला थांबवा दारू वगैरे ह्या गोष्टींपासून. नाहीतर तो पेतोय, मला काय चकना खायचा आहे फक्त, असं करू नका. समोर आपल्या मित्राला मातीत जाताना जर कुणी बघत असेल तर मी म्हणतो तो मित्र नाही. काही असतात सुपारीसारखे जे तुटता तुटत नाही, आणि काही चकण्यासारखे असतात ज्यांच्यामुळं दारू सुटत नाही. काही काही असतात सुपारीसारखे जे तुटता तुटत नाही, आणि काही चकण्यासारखे असतात ज्यांच्यामुळं दारू सुटत नाही. मैत्री अशी कळपासारखी आनंदानं वळायची, आणि ज्याला मित्रच नाही गड्या त्याला काय मैत्री कळायची. ज्याला मित्रच नाही गड्या त्याला काय मैत्री कळायची. तरी मैत्री जपली पाहिजे. आणि मुलींना मोशी बोललो मी, आता वाईट वाटतं मला, तुम्हाला काहीतरी बोललं पाहिजे नाही का? हा, आई म्हणे बाळ मला काळीच सून पाहिजे, बाबा म्हणे कशी असू दे पोरीत गुण पाहिजे. आई म्हणे बाळ मला काळी सून पाहिजे, बाबा म्हणे कशी असू दे पुरीत गुण पाहिजे, आणि घरीच झालं पाहिजे लग्न. आईनं अट घातली, बाबा म्हणे नशीब फुटकं काय बायको मला भेटली. मग आई म्हणे काळी मुलगी म्हणजे बाळ लक्ष्मीचं रूप असते, बाबा म्हणे संस्कार नाही ती मुलगी कुरूप असते. मग मला आठवलं वर्गात एक मैत्रीण होती काळी. मग मला आठवलं वर्गात एक मैत्रीण होती काळी, कॅटलॉगवर संगीता आणि घरी म्हणायचे बाळी. मग मला आठवलं वर्गात एक मैत्रीण होती काळी, कॅटलॉगवर संगीता आणि घरी म्हणायचे बाळी. मग मी संगीताला फेसबुकवर हळूच रिक्वेस्ट पाठवली. मग मी संगीताला फेसबुकवर हळूच रिक्वेस्ट पाठवली. रिक्वेस्ट तिने ॲक्सेप्ट करताच मला दुसरी पोरगी आठवली. मग मी संगीताला फेसबुकवर हळूच रिक्वेस्ट पाठवली. रिक्वेस्ट तिने ॲक्सेप्ट करताच मला दुसरी पोरगी आठवली. मग मी प्राजक्ताला हळूच मेसेज केला. मग मी प्राजक्ताला हळूच मेसेज केला, अगं अय काळीच आहे अजून का काळा रंग गेला? मग मी प्राजक्ताला हळूच मेसेज केला, अगं अय काळीच आहे अजून का काळा रंग गेला? मग तिनं पोरं बाळा नवऱ्यासोबत केला व्हिडिओ कॉल, म्हणे हे बघ माझे मिस्टर आणि हे पोरं बेबी आणि डॉल.
मग मी माझी नजर पुन्हा, आता दोन पर्याय होते, एक तर संपला. मग मी माझी नजर पुन्हा संगीताकडे वळवली. काळी मुलगी बघताय घरचे, खबर आनंदानं कळवली. मग मी माझी नजर पुन्हा संगीताकडे वळवली. काळी मुलगी बघताय घरचे, खबर आनंदानं कळवली. मग ती म्हणे कालच माझं जमलं आहे मित्रा, घरच्यांनी हट्ट केला नाहीतर मला आवडत होता कुत्रा. हल्ली फुटपाथवर राहणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय, त्यांना कुणीच दान देत नाही. कवितेतून प्रबोधन झालं पाहिजे म्हणतात. कविता शेवटच्या अंगाला जाताना नेहमी तिथून काहीतरी संदेश आला पाहिजे. कविता कोणतंही लोकनाट्य असो, काही असो, हे समाज प्रबोधनाचं काम करतं. ही जरी तुम्हाला कविता आत्तापर्यंत हास्य वाटत असेल तरी भुकेलेला तुम्ही दान केलं पाहिजे, यातून एक संदेश सांगायचा आहे. मग मी संगीताला हळूच मेसेज केला, अगं हे काळीच आहे अजून का काळा रंग गेला. आणि त्यानंतर एक शेवटचं कडवं आहे बघा. ती म्हणे मला आवडत होता कुत्रा. आणि इथं माणुसकी विसरलेल्या शहरात, आणि इथं माणुसकी विसरल्या शहरात गादीत कुत्रा पसरतो आणि फुटपाथचा भिकारी अहो भुकेलाही विसरतो. सगळं काही सोडून मी घरी निवांत येऊन बसलो. आई बापाचं भांडण पेटलं, गालातल्या गालात हसलो. अहो म्हटलं काळी गोरी कशी असू द्या जरी मुलगी नसली गुणी, काळी गोरी कशी असू द्या जरी मुलगी नसली गुणी, माणुसकी सोडून तिनं पैशाचा हात धरू नये आणि भुकेसाठी भांडण तिने कधीच करू नये, आणि भुकेसाठी भांडण तिने कधीच करू नये. अजून काय? धन्यवाद.